हॅलो.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई, मला माझा अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना. कुठून बोलताय?
हा, माझा मुलगा.
नाव सांगायचं का?
हा, सांगायचे की मी कोल्हापूरमधून गीता तानाजी बुचडे बोलते.
अच्छा, अच्छा. हं.
एक मिनिट हं. हा, माझा मुलगा की नाही 10वीला आहे आता, 10वी झाला.
हं.
तर हा, म्हणजे तो सुरुवातीपासून एकदम चांगला अभ्यास करत होता.
अच्छा, अच्छा. हां. हां.
नंतर नंतर हळूहळू एकदम कमी कमी होत गेला.
अरे!
हा, मला पण काही कळत नव्हतं तो असं काय करतोय.
हं. हां.
म्हणजे तो करतेला पण दिसायचा, पण एकदम कमी कमी मार्क्स पडत गेले.
अच्छा. हां, हां.
हा, मग नंतर म्हणजे मी तुमच्यामुळेच ताई, तो पास झाला की नाही, फक्त स्वामींच्यामुळं, केंजळे दादांच्यामुळं आणि तुमच्यामुळं, कारण तुमच्यामुळेच मी स्वामी सेवेत आले.
हं. हो. <chuckles> हां. <chuckles>
मला काय असं म्हणजे स्वामींचं जरा बघत होते इकडं तिकडं, म्हणजे माहिती होतं, पण असं सेवा वगैरे काय माहिती नव्हती.
हां. एवढं माहीत नव्हतं. हं, हं.
हा, मग तुमच्यामुळे स्वामी सेवेत आले. मग हळूहळू ते की नाही असं म्हणजे कमीच करायचा, पण असं स्कूलमध्ये काय करतो माहित नाही, घरी करायचा अभ्यास आणि क्लासला पण जात नव्हता, माझं मी करतो म्हणायचा.
हं.
मग 10वीला तर हा सुरू, माझा मोठा मुलगा आहे इंजिनिअरिंगला सेकंड इयरला आहे, म्हणजे त्याला 10वीला 60%, 62%, 12वीला 60% असे पडले.
अरे वाह! हां.
तर हा त्याच्यापेक्षा अतिशय हुशार होता, म्हणजे 70-80% तर पाडेल असं वाटायचं.
हं. ओह!
पण हळूहळू हळूहळू एकदम एकदम कमी होत गेला.
हं.
ते काय कळेना त्याला पण, काय करायचा अभ्यास, त्याच्यात इतकी निगेटिव्हिटी झाली, असं रडायचा, चिडचिड करायचा, मला पण काही कळायचं नाही.
हं. हं.
मग नंतर नंतर मग मी पण स्वामी सेवा, जरा उपवास वगैरे 11 गुरुवार केले, जरा तसं शांत शांत व्हायचा.
हं, हं, हं. हं, हं.
पण आणि काहीतरी असं बिघडलं की काहीतरी असं म्हणजे त्याचं मार्क्सच कमी पडायचे आणि चिडचिड करायचा.
हां, हां. आई गं! हं, हं, हं.
मग शेवटी मग सुरुवातीला त्याचे 60% नंतर 50, दुसऱ्या सामायिक परीक्षेला पण एकदम 50 पडले. त्यानंतर म्हटलं हा करतो म्हणायचा, मला त्याला पण वाटायचं करावं, करतेला पण दिसायचं.
ओह! हं.
नंतर नंतर तर त्यांना प्रिलियम एक्झाम होती की नाही, 6 वार्षिक परीक्षा, बोर्ड परीक्षेच्या अगोदर, त्याच्यात तर त्याला एकदम 27%.
हां, हां, हां.
मग टीचरचा होय एकदम 27, म्हणजे हिंदी, मराठी आणि इंग्लिश कसं तर सोडवलेलं, बाकीच्या विषयात एकदम कमी.
अय्या! अरे!
म्हणजे इतकी भीती वाटायला लागली, मला वाटलं आता हा फेलच झाला, फेलच झाला असं वाटायला लागलं.
अरे बापरे! हो ना. हं.
मग त्याच्या स्कूलच्या टीचरांचा पण फोन, अगोदर एवढा चांगला हुशार होता आणि आता असा काय करतोय, 10वी पास होणार नाही वगैरे म्हणायला लागल्या.
हां. अरे!
मग तो पण घाबरला. मी स्वामींची सेवा करायची आणि मग केंजळे दादांना सांगितलं असं असं, म्हणजे फोन सकाळी रात्रभर झोप नसायची, सकाळी सकाळी फोन केला, असं असं झालंय आणि तो एकदम मागे पडत चाललाय.
हं. हं. हां. बरोबर. हं.
मग त्यांनी मला सेवा दिली सरस्वतीची आणि हा तो एक मंत्र दिला, त्या ताईंनी सांगितलेली तीच सेवा.
हं. हं, हं. हं. हं, हं.
मग तरी पण मग माझं काय व्हायला लागलं टेन्शन, मग माझे पिरियड्स चालू झाले, असे थांबेनातच, मला पण सेवा करायला जमेना.
हो. हं.
मग परत दादांना मी फोन करून सांगितलं मला सेवा काही जमेना झाल्या, म्हणजे माझे पिरियड्स येतात, साईडला बसून करू काय, तर नको म्हटले, फक्त नामस्मरण करा.
हं. अच्छा. हं.
नामस्मरण करायला लागले. मग तरी पण मला असं टेन्शन यायला लागलं, एवढ्याशान काय होणार. मग मी तोपर्यंत तुमचा तो एक अनुभव आला मोबाईलवर, ते ताईंचा एक होता बघा मागच्या वर्षीच्या, आयुष्यच त्याच्या मुलग्याचं नाव होतं, आयुष्याचा, ह्याचं पण नाव आयुष्यच आहे.
हो. हां. हां, आयुष्य. हां, हां, हां. हां, अरे वाह!
हा आयुष्यच आहे. आणि त्यांनी काय सांगितलेलं, आयुष्यात तुलाच काहीतरी करायचंय बघ, असा होता दहावीचा.
हं.
आणि मग त्यांनी त्याला सारामृत वगैरे वाचायला लावलं.
हां, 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 हां.
मग हा तसा करायचा सेवा.
हां.
लहानपणी त्याची बघा चौथीत गणपती स्तोत्र, हनुमान चालीसा सगळं मी पाठ करून घेतलेलं चौथीच्या, तिसरी चौथीला.
अरे वाह!
मग तो करायचा, मोठं होईल तसं हळूहळू ते कोरोनाच्या वेळेस वगैरे असं जरा दुर्लक्ष बदलत गेला.
हं. हं. जरा बदलत जातात थोडं मुलं, मोठे झाले की.
हा, मग कमी कमी करत गेला. ते संध्याकाळी शुभंकरोती वगैरे म्हणायचा.
हां. अरे वाह!
नंतर नंतर हा कमी कमी होत गेला. मग ते तुमचा मी अनुभव सांगितला.
हं.
मग दहावीत गेल्यापासून जरा हनुमान चालीसा ते करायचा जरा असं गणपती स्तोत्र, पण एवढं सिरियसली करत नव्हता, वेळ मिळेल तसं.
हां, हां, हां.
मग दादांनी पण त्याच्यावर पाठवलेलं हनुमान चालीसा 3 वेळेस, गणपती अथर्व शीर्ष वगैरे.
हं.
मग त्याला गणपती शाळेत पण टीचर होत्या चांगल्या, त्या पण सांगायच्या असं काय काय गणपती स्तोत्र वगैरे करायला.
हं, हं. हां.
मग त्यांचं ऐकून येऊन करायचा संध्याकाळी.
हं. हां.
आणि मग ते त्या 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 ताईंचा अनुभव ऐकला. मग त्याला बरोबर नेमका त्याच वेळेस मी ऐकवला. त्याचे एकदम मार्क कमी पडलेले आणि म्हटले बघ तुझ्यासाठीच आलाय हा अनुभव.
हां.
म्हटलं नाव पण त्याचं आयुष्यच आहे.
<chuckles> हो ना.
म्हटलं तू करणार काय, करणार काय, तर करतो म्हटला, करायला तयार झाला. मग तो त्यानं स्वतः जाऊन जप वगैरे मॉलमध्ये पप्पांच्या बरोबर गेल्यावर तो जप बटन असते की नाही, माझ्याकडे माळ होती, पण त्यांना जाऊन मला तुला म्हणून माझ्यासाठी आणलेला स्वतः करत बसायचा.
हं. हां. हां.
म्हटलं आता तुला करायला पाहिजे.
हां.
मला पिरियडमुळे जमत नव्हतं. तो स्वतः बटन घेऊन जप करत बसायचा.
हं. अरे वाह!
हनुमान चालीसा 3 वेळा, गणपती स्तोत्र, परत ते ओम नमो भगवती वासुदेवाय वगैरे सगळं करायचं व्यवस्थित.
हं. हं.
मग ते वाचायचं जरासं, ते सारामृत कंटाळा करायला लागला.
हं.
म्हटलं वाचायला पाहिजे, म्हणजे इंग्लिशमध्ये असल्यामुळे काय त्याला मराठीच वाचायला जरासं हेच वाटायचं.
हां, फरक पडतो थोडा.
हा, थोडा फरक म्हणजे त्याला नाही नाही म्हटला पहिला.
हं.
म्हटलं आता तुझ्याशिवाय पर्याय नाही, म्हटलं मला काय वाचता येत नाही.
हं.
मी त्याच्यासाठी वाचत होते, माझं बंद झालं.
हां.
त्याने इतकं त्याला गोडी निर्माण झाली की नाही, रोज वाचायला लागला. म्हटलं 4 लाईन तरी वाच, म्हटलं 4 लाईन तरी वाच.
अरे वाह! हां.
तर 4 4 लाईन करत करत मग एक अध्याय, मग नंतर नंतर 2-2 अध्याय, नंतर नंतर 3-3 अध्याय.
हां.
त्यांना आतापर्यंत बघा त्याचे 5 हे झालेत पारायण, 5 पारायण झाले.
अरे वाह!
हा, आणि आता 6वं त्याला इतकी गोडी लागली की नाही, माझी पिरियड जरी असेल तरी मला म्हणतोय गोमूत्र टाक माझं मी करतो.
बघा. हं.
म्हणजे माझं जरा सारखं सारखं
आई गं.
हं.
सारखा प्रॉब्लेम होती की नाही. मग मी वाचणारच म्हणते, आंघोळ केल्या केल्या तो जातोय वाचायला, चालत नाही म्हटलं तर नाही, गोमूत्र टाक माझं मी वाचतो म्हणतोय.
हं. अरे वाह!
मग ते पप्पा त्याची पूजा केली की लगेच बसतोय आणि इतकं छान म्हणतो ते सेवेत गेलंय की नाही.
अय्या! अरे वाह!
आणि ताई त्याला 27% होते. मग दादांना तरी पण मला माझं असं असं झालंय म्हटलं, मला भीती वाटायला लागली.
हो.
फोन एकदा दुपारचा केला, तो पास होईल काय शंका वाटते.
हां.
दादा म्हटले काही काळजी करू नका, होतोय, ते पण सेवा करतोय म्हणून सांगितलं.
अरे! हं.
होतोय होतोय म्हटले, थोडे दिवस राहिलेले. माझे पिरियड सारखीच सारखीच असे चालू व्हायला लागले टेन्शन.
हं. आई गं! हं.
मग म्हटलं असं असं आहे, तर काही टेन्शन घेऊ नका, होते म्हटले. आणि ताई त्याला 67% मार्क्स पडले ताई.
बापरे!
27 होते. आणि इतकी भीती म्हणजे इतका हुशार होता, पण अशी मला इतकी त्याची भीती वाटायला लागली, म्हटलं आता हा फेलच होणार.
आई गं!
पण तो इतका एक महिन्यात इतका कव्हर झाला त्याचं मनानं स्वतःच तो लवकर उठून 5 वाजता, अगोदर इतक्या लवकर स्कूल असायची, 7ला रिक्षातून जायचा, 6ला उठून जायचा तो आवरून आल्यावर अभ्यास.
बापरे! हो, हो, हो. हं.
नंतर नंतर तो 5ला स्वतः स्वतः उठून अभ्यास करत बसायचा 5 वाजता.
बापरे!
मग ते काय सुट्ट्याच होत्या, हो सगळा अभ्यास करायचा.
हो.
आणि इतकं छान म्हणजे तो सेवेत आहे की नाही, आता पण रोज <laughs> वाचते उठल्या उठल्या पहिला तो.
हं.
आणि बटन घेतोय बघा, बाहेर जरा हॉलमध्ये टीव्ही वगैरे बघत नाही तर काहीतरी बसला की नाही बटन घेऊन तो, ते काय तर त्यानं काउंट केले बटनवर 11 माळी जप एका वेळी करतोयच, 11 माळी झालं की आणि परत आणि करतोय, असं 11 माळी असं 4 वेळा करतोय बघा तो, 4-4 वेळा.
हं. अच्छा. अरे वाह! ओह! बापरे!
आणि मला सांगतोय आज 2 वेळा केला.
कौतुक आहे त्याचं, कौतुक आहे ताई.
हो तेच मला पण ते मला जमत नाही तेवढं तो करतोय बघा. 11 माळी पहिला केला, नंतर आणि आवड निर्माण झाली आणि 11 माळी आणि एकदा करतो म्हटला, 2 वेळा केला.
हं. बापरे!
परत मग संध्याकाळी आणि 11 11 11 माळी 2 वेळा. त्याला खेळायचं जास्त लक्ष आहे खरं क्रिकेटचं.
ताई.
मग आला की मग संध्याकाळी करतोय खेळायला वगैरे.
हां, हां. ताई खूप पुढे जाईल बघा तो आयुष, खूप पुढे जाईल.
तीच केंद्रे दादा म्हटले तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हटले, होतोय तो पास होतोय.
हा शब्द लक्षात ठेवा. हं.
मला तिची इतकी भीती वाटत
बघा, सांगितलं दादांनी आणि तसं झालं पण.
झालं. मी तेच केंद्रे दादांना पहिला मेसेज पाठवला, दादा म्हटलं स्वामींच्यामुळे आणि तुमच्यामुळे पास झाला म्हणून.
हं.
तर त्यांनी पण नमस्कार.
खरं.
मग तुम्हाला जर असं हे करायला लेट झाला मला, जरा इकडं तिकडं तो घरात नसायचा, पप्पांच्यावर कुठेतरी रात्री 9च्या दरम्यान असं त्याच वेळेस म्हटलं करायचं असते नाही, 9 ते 10.
हां, शेअर करायला.
मग इकडं तिकडं कुठं आणि कोण ना कोणतरी आलेलं असायचं असं घरी, मग ते निवांत वेळ नव्हता.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
आता एक आहे की बोलत
आणि तो कुठे आता आयुष? बरं.
आयुष हे धर ताई बोलतोय.
हॅलो.
हं, हॅलो बेटा, अभिनंदन तुझं.
हां.
खूप खूप अभिनंदन.
हां, thank you.
मग आता पुढे काय करायचं विचार आहे?
हां. म्हणजे सायन्स साईड घेणार आहे.
हां, आणि नंतर?
नंतर म्हणजे डिप्लोमा.
म्हणजे कशात डिप्लोमा करायचाय तुला?
IT बघणार आहे IT मध्ये.
IT मध्ये जायचंय?
होय, त्या आधी IT घेऊन बघणार म्हणजे.
हा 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 हा. नाही जमलं तर मग दुसरं घेणार असं.
हो.
अच्छा अच्छा. मग डायरेक्ट डिप्लोमाला घेतलं तर काय वाटतं तुला?
हा, म्हणजे आधी 11वी 12वी करणार नंतर.
हा, 11वी 12वी तर चांगलंच आहे. बेस आपला पक्का होतो.
हा
पण जर तुला डायरेक्ट करायचं असेल तर ते पण करू शकतो डिप्लोमा करून.
हा हा, ते बघतो मग.
कारण 11वी 12वीला काय होतं माहितीये का?
हा.
बेस तर पक्का होतो, चांगलीच गोष्ट आहे.
हा
पण जर त्यावेळेला मित्र जर चांगले मिळाले तर चांगलं आहे.
हा.
आणि जर मित्र आपल्याला चांगले शोधता आले नाही, तर आपलं लाईफ खराब होऊ शकतं.
हो. हा हा.
मग तसा विचार कर तू, की तू मित्रांपासून लांब राहू शकतो ना वेळ आली तर? की तुला एवढं समजतं ना चांगले आणि वाईट?
हा. हो.
हां, मग तेवढं लक्षात ठेव.
हा.
तू नक्की सक्सेस होशील बघ मग.
हा.
नाही तर मग डिप्लोमालाच घे.
हा.
फक्त आपल्याला मित्र चांगले शोधता आले पाहिजे.
हा.
हं. चल, खूप छान. आणि तू स्वामींची एवढी सेवा करतो, तुझं स्वामी भलंच करणार बेटा, खूप चांगलं करतील.
हा. हा.
खूप छान वाटलं तुझे हे मार्क ऐकून. 27चे 67 होणं म्हणजे फारच जादू आहे.
हा.
<laughs> खूप छान बेटा.
हा.
हा, श्री स्वामी समर्थ. दे आईकडे.
हा. हा.
हॅलो.
हा ताई, खूपच गोड आहे हो मुलगा.
आणि आणि तो की नाही, मला आता तुमचे ते अनुभव ऐकायची सवय झाली की नाही, मी किचनमध्ये काही पण काम करत असले की मला रिकाम्या वेळेत लगेच आणून लावून चालू करून देतोय ऐक म्हणून.
हा.
रोज असं.
अरे वा!
<laughs> मग मी जरा जप, हा, मी सांगते नंतर ऐकतो, नाहीतर मनातल्या मनात माझं कसं तारक मंत्र किंवा जप असं चालू असतंय करताना डिस्टर्ब होते, नंतर ऐकतो, नाही ऐक की ऐक की, त्याच्या लक्षात येत नाही आपली मम्मी रिकामी आहे म्हणून तो असं लावून देतोय मला सारखं ते अनुभव तुला आवडते.
किती गोड आहे. हा. <chuckles> अय्या!
<laughs> मी ऐकतोय माझ्याबरोबर पण तो ऐकतोय सारखा.
किती छान ना. आणि ज्याने आईचं ऐकलं ना, त्याचं भलंच होतं ताई.
होय, तो म्हणजे असा मध्यंतरी की नाही एकदम चिडचिड असा करायचा, रडायचा. मला काय वाटायचं काय असा होतोय की नाही पास, असा काय करतोय.
हं.
मग त्याच्यावरून ते दादांनी जरा सांगितलेलं बघा, का लवंगा काय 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 काय
हं. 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 आवाज येत नाही ताई तुमचा.
दादांनी केंजळे दादांनी सांगितलेलं बघा ते उतरून टाकायला 5 वस्तू. आता येतोय का?
हां, हां. हां, आता येतोय.
त्या जरा असं टाकल्या उतरून त्याच्या परीक्षेच्या वेळेस.
कोणत्या, कोणत्या?
केंजळे दादांनी सांगितलेलं बघा, 5 लवंगा, 5 काळी उडीद, 5 काळे तीळ, मीठ आणि हे
कोणत्या, कोणत्या वस्तू ताई? हां, हां. हां.
कापूर, भीमसेनी कापूर.
हां, हां.
हा, मग ते टाकल्यामुळे की नाही जरासा झाला व्यवस्थित.
हं. अरे वाह!
आणि मला एकदम भीती वाटत होती.
वाह!
आणि माझ्या अगोदर असं सकाळी मंदिरात वगैरे जायला असं गडबड असते तिची.
खूप छान ताई.
दादा त्याचा मोठा मुलगा आहे, तो जरा आळशीपणा करतोय.
हां. हं.
तो काय वाचायला वगैरे बघत नाही.
अच्छा.
मंदिरात जातोय, मग त्याच्या पाठी लागलेलं असते सारखा, चल मंदिरात.
हां, हां.
जरासं थोडं दूर आहे.
हां. नाही पण खूप छान ताई.
असते जरा.
तो खूप पुढे जाईल बघा.
ताई तुमचा आशीर्वाद असू दे दोघांवर.
<chuckles> राहणारच, राहणारच ताई. खूप सुंदर अनुभव आहे. मी शेअर करते हां ताई.
बर बर, हा हा.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, बाकीचे नंतर सांगते अनुभव.
हो ताई. हां.
निवांत. हा.